पाकिस्तानकडून दिल्लीवर क्षेपणास्त्र हल्ल्याचा प्रयत्न. हरियाणातल्या सिरसामध्येच क्षेपणास्त्र पाडलं. पहाटेपासून भारत पाकिस्तानमध्ये जोरदार हवाई हल्ले सुरू. भ्याड ड्रोन हल्ले करणाऱ्या पाकिस्तानवर भारताचा जोरदार प्रतिहल्ला. महत्वाच्या चार एअरबेससह सव्वीस ठिकाणं भारतीय लष्कराकडून टार्गेट. पाकिस्तानच्या क्षेपणास्त्र हल्ल्यात भारताचे हवाई तळ लक्ष्य. जम्मू, उधमपूर, पठाणकोट, श्रीनगर, ब्यास एअरबेसवर फतेह एक क्षेपणास्त्राद्वारे हल्ले. भारताच्या आक्रमणानंतर पाकिस्तानकडून देशभरातील हवाई वाहतूक बंद. संपूर्ण हवाई क्षेत्र दुपारी बारा वाजेपर्यंत बंद. एअरबेसवरील हल्ल्यानंतर घाबरलेल्या पाकिस्तानकडून खबरदारी. पाकिस्तानी सैन्याकडून पुन्हा भारतीय नागरी वस्त्या लक्ष्य. बारामुल्ला ते भुज सव्वीस ठिकाणांवर ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या एस फोर हंड्रेडनं सर्व ड्रोन हल्ले परतवून लावले. राजस्थानच्या बारमेरमध्ये पुन्हा स्फोटांचे आवाज. रात्रीच्या शांततेनंतर पहाटे सव्वा पाच वाजता पुन्हा हल्ले. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचे ड्रोन्स पाडले. पंजाबमधल्या सात जिल्ह्यांवर पाकिस्तानचा हल्ला. फिरोजपूरमध्ये नागरी वस्त्या लक्ष्य. घरावर ड्रोन पडून तीन जण जखमी. पाकिस्तानचा स्वतःच्याच नागरिकांशी क्रूर खेळ. भारतावर क्षेपणास्त्र डागण्यासाठी नागरी वस्त्यांचा वापर. भारतानं नागरी वस्त्या लक्ष्य केल्याचं रडगाणं गाण्यासाठी नापाक प्रयत्न. भारतीय सैन्याकडून पाकिस्तानच्या अठ्ठावीस दहशतवाद्यांना कंठस्नान. घुसखोरीच्या प्रयत्नात असतानाच खात्मा. तर बीएसएफकडून काल सात दहशतवादी ठार. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा जी सेव्हन देशांकडून निषेध. भारत पाकिस्ताननं लवकरात लवकर तणाव कमी करावा, जी सेव्हन मधील देशांचं आवाहन. भारतीय लष्करी लष्करानं बोलावलेली पत्रकार परिषद लांबणीवर. सकाळी साडे दहा वाजता पत्रकार परिषद होणार. भारताच्या पाकिस्तानवरील हल्ल्यासंबंधी माहिती देणार. चिनाब नदीवर बांधलेल्या सलाल धरणाचे पाच दरवाजे उघडले. पाकची जलकोंडी करण्याचा भारताचा प्रयत्न. पाकिस्तान, चीन आणि अफगाणिस्तान तिघांची एकत्रित बैठक होणार. काबूलमध्ये संयुक्त बैठकीचं आयोजन. व्यापार, राजनैतिक बाबी आणि सुरक्षा विषयक मुद्द्यांवर चर्चा होणार.
रोहित शर्मानंतर विराट कोहली सुद्धा कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेणार. बीसीसीआयला निवृत्तीचा विचार कळवल्याची सूत्रांची माहिती. बीसीसीआयकडून फेरविचार करण्याची विनंती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.